नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची सतत अनुपस्थितीबाबत गांभीर्याने तपास करण्याची खासदार निलेश लंके यांची राज्याचे मुख्य सचिवाकडे मागणी. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची कार्यालयातील अनुपस्थिती वारंवार निदर्शनास येत असून त्यांच्या या अनुपस्थितीचा गांभीर्याने तपास करून आवश्यक ती कारवाई करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. मुख्य सचिवांना पाठवण्यात आलेल्या पत्रात खासदार लंके यांनी म्हटले आहे की येरेकर यांची कार्यालयातील अनुपस्थिती वारंवार निदर्शनास येत आहे. त्यांच्या अनुपस्थितीमुळे कार्यप्रणालीवर आणि जिल्हा परिषदेच्या कामकाजावर वितरी विपरीत परिणाम झाला आहे. येरेकर यांच्या सततच्या अनुपस्थितीमुळे अनेक सामान्य नागरिकांची प्रशासकीय कामे प्रलंबित राहिली आहेत. यासंबंधी अनेक नागरिकांनी आपल्याकडे वारंवार तक्रारी केल्या आहेत. येरेकरांच्या अनुपस्थितीमुळे महत्त्वाचे निर्णय घेताना विलंब होत असून त्यांचा कर्मचाऱ्यांच्या कामकाजावर नकारात्मक परिणाम होत असल्याची खात्री लंके यांनी पत्रात नमूद केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर आवश्यक ती कारवाई करावी. जिल्हा परिषदेच्या कामकाजात नियमितता आणण्यासाठी त्वरित उपाययोजना केल्या जाव्यात. तसेच या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करून आवश्यक ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी खासदार लंके यांनी राज्याच्या मुख्य सचिवांकडे केली आहे. महिन्यात फक्त दोनदा चौतीस मिनिटे उपस्थिती त्यांनी दर्शवली होती. अहिल्यानगर येथील जिल्हा परिषदेच्या सीईओ दालनातील फेब्रुवारी महिन्याचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सीईओ येरेकर हे चोवीस फेब्रुवारी रोजी दोन मिनिटे व पंचवीस फेब्रुवारी रोजी बत्तीस मिनिटे दालनात उपस्थित असल्याचे दिसत आहे. इतर दिवशी ते पूर्णपणे अनुपस्थित असल्याचे दिसत आहे. दरम्यान येरेकरांच्या दालनातील सीसीटीव्ही फुटेज खासदार लंके यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना पाठवले आहे. आता राज्याचे मुख्य सचिव काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.